नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अलीकडेच केंद्र सरकारने जैव निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या पॉलिसीला मान्यता दिलेली आहे, म्हणजेच कोणत्या धोरणाला मान्यता दिलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक C, bio E three policy. या पॉलिसीला या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. कशासाठी? तर जैव निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? महिलांची दहा metre air rifle standing S H one मध्ये अवनी लेखराने कोणते पदक जिंकलेले आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. या ठिकाणी जसे आपले गोल्डन बॉय नीरज चोप्रा होते तसे या आपल्या गोल्डन गर्ल आहेत. तर सुवर्ण पदक यांनी या ठिकाणी पटकावलेलं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. अवनी लेखरा नेमबाजी या खेळाशी संबंधित आहेत आणि महिलांच्या कॅटेगरीमधील दहा मीटर एअर रायफल स्टँडिंगमध्ये त्यांनी गोल्ड मेडल पटकावलेलं आहे. पॅरिस पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारतासाठी पहिले गोल्ड मेडल यांनी या ठिकाणी पटकावलेलं आहे. अजून एक पॉईंट लिहून घ्या. पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये दोन सुवर्ण पदके जिंकणारी पहिली भारतीय महिला खेळाडू या ठरलेल्या आहेत. या ठिकाणी त्यांचं नाव आहे अवनी लेखरा. ठीक आहे, जेव्हा मी या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे तेव्हापर्यंत या ठिकाणी भारताच्या जे काही पॅरा ऑलिम्पिक खेळाडू आहेत त्यांनी या ठिकाणी आत्तापर्यंत पाच मेडल जिंकलेले आहेत. तसेच या ठिकाणी पहिल्याच दिवशी एकाच दिवशी या ठिकाणी भारताने एकाच दिवसामध्ये चार पदके जिंकलेले आहेत. हे चार पदके कोणाचे आहेत आणि पाचवं पदक कोणाचं आहे याच्यावरती चर्चा करूया. भारताच्या अवनी लेखरा यांनी या ठिकाणी सुवर्ण पदक जिंकलं आहे. याच प्रकारामध्ये म्हणजेच नेमबाजी कॅ-, कॅटेगरीमध्ये भारताच्या मोना अग्रवालने कांस्य पदक जिंकलं. त्यानंतर प्रीती पालने महिलांच्या शंभर मीटर टी थर्टी फाईव्हमध्ये कांस्य पदक जिंकलं. पॅरा गेम्समधील ट्रॅक इव्हेंटमध्ये चौदा पूर्णांक एकवीस सेकंदाच्या वेळेसह त्यांनी या ठिकाणी हे कांस्य पदक जिंकलं आहे. पॅरा गेम्समधील ट्रॅक इव्हेंटमधील हे भारताचं पहिलं पदक आहे. त्याच्यानंतर पुरुषांच्या दहा मीटर एअर पिस्तूलमध्ये नेमबाज मनीष नरवालने रौप्य पदक जिंकलं आहे आणि रुबिना फ्रान्सिस ज्या की महिला नेमबाजी या कॅटेगरीमध्ये खेळतात त्यांना या ठिकाणी कांस्य पदक मिळालेलं आहे दहा मीटर एअर पिस्तूल या गेमच्या खेळामध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा विचारला जाऊ शकतो. पॅरिस पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये पुरुष आणि महिला ध्वजवाहक कोण आहेत? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए सुमित अंतिल आणि पर्याय क्रमांक बी भाग्यश्री जाधव. या ठिकाणी भाग्यश्री जाधव माझ्या मते आपल्या maharashtra राज्याला बिलॉंग करतात, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर भाग्यश्री जाधव आणि सुमित अंतिल हे या ठिकाणी महिला आणि पुरुष ध्वजवाहक असणार आहेत पॅरिस पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये. हे जे काय पॅरिस पॅरा ऑलिम्पिक आहे याच्यावरती सेपरेट व्हिडिओ तर नक्की येणारच आहे, परंतु तुम्हाला रिव्हिजनसाठी या ठिकाणी या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. सतराव्या क्रमांकाचं पॅरा ऑलिम्पिक आहे, कोणत्या ठिकाणी होत आहे? फ्रान्स पॅरिस या ठिकाणी. अठ्ठावीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर दरम्यान. टोटल एकूण खेळांचे प्रकार किती आहेत? तर बावीस आहेत. उद्घाटनाचं स्टेडियम कोणतं आहे? तर प्लेस दे ला कॉन्कॉर्ड. आणि समारोपाचं स्टेडियम कोणतं आहे? तर स्टेट डी फ्रान्स. भारताचे एकूण खेळ किती खेळाडू याच्यामध्ये सहभागी आहेत? तर चौऱ्याऐंशी. आत्तापर्यंतचे सर्वात जास्त या ठिकाणी खेळाडू याच्यामध्ये सामील झालेले आहेत. ठीक आहे. भारताच्या एकूण महिला खेळाडू किती आहेत याच्यामध्ये? तर बत्तीस आहेत. ठीक आहे. पुरुष ध्वजवाहक कोण आहेत? सुमित अंतिल. महिला ध्वजवाहक भाग्यश्री जाधव. आणि शेफ डे मिशन कोण आहेत पॅरा ऑलिम्पिकसाठी? तर सत्यप्रकाश सांगवान असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, S B I State Bank of India याचे सत्ताविसाव्या क्रमांकाचे नवीन चेअरमॅन अध्यक्ष म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे? यांची नियुक्ती ऑलरेडी झाली आहे, परंतु न्यूज या ठिकाणी रिसेंट आहे. यांची नियुक्ती करण्यात आली आहे आणि त्यांनी आता या ठिकाणी पदभार स्वीकारलेला आहे. पर्याय क्रमांक बी या ठिकाणी सी एस शेट्टी असं त्यांचं नाव आहे. म्हणजेच या ठिकाणी काय म्हणता येईल, छल्ला श्रीनिवासुलू सेट्टी असं त्यांचं पूर्ण नाव आहे. हे या ठिकाणी एस बी आयचे सत्ताविसाव्या क्रमांकाचे चेअरमॅन म्हणून त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. लगेच काय करूया, नवनवीन जे काय एक दोन आठवड्यातील नियुक्त्या झाल्या आहेत महत्त्वाच्या महत्त्वाच्या डिपार्टमेंटमध्ये त्याच्यावरती चर्चा करूया. I C सीचे पुढील अध्यक्ष असणार आहेत जय शहा. भारतीय विमानतळामध्ये प्राधिकरणाचे अध्यक्ष आहेत या ठिकाणी एम सुरेश. भारत तिबेट सीमा पोलिसांचे अतिरिक्त महासंचालक आता या ठिकाणी असणार आहेत संजीव रैना. रेल्वे बोर्डामध्ये प्रथमच दलित अध्यक्ष आणि सीईओ बनले सतीश कुमार. राष्ट्रीय सुरक्षा रक्षकाचे महासंचालक बनले आहेत बी श्रीनिवासन. नॅस्कॉम या उद्योग संस्थेच्या अध्यक्षपदी सिंधू गंगाधरन यांची नियुक्ती झाली. सी I S एफचे नवीन प्रमुख बनले आहेत या ठिकाणी राजविंदर सिंग भाटी. जम्मू आणि काश्मीरचे नवीन डी जी पी बनले आहेत नलिन प्रभात. आणि एस बी आयचे सत्ताविसावे अध्यक्ष बनले आहेत छल्ला श्रीनिवासुलू सेट्टी. पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक नारळ दिवस म्हणजेच काय म्हणता येईल, वर्ल्ड कोकोनट डे हा दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्याच दिवशी दोन सप्टेंबरला आपण दरवर्षी या ठिकाणी जागतिक नारळ दिवस म्हणून साजरा करतो. जर तुम्हाला असं विचारलं दोन हजार चोवीसची थीम काय आहे तर लिहून घ्या, Coconut for a circular economy building partnership for maximum value, म्हणजेच सर्क्युलर इकॉनॉमीसाठी नारळ, कमाल मूल्यासाठी भागीदारी निर्माण करणे, अशा प्रकारचा विषय आहे दोन हजार चोवीससाठी. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या, एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. जागतिक आरोग्य संघटनेने कोणत्या नगरपालिकेला नेपाळचे पहिले हेल्दी सिटी आणि आशियातील दुसरे आरोग्यदायी शहर हेल्दीएस्ट सिटी म्हणून घोषित केलेले आहे? तर पर्याय क्रमांक डी धुलीखेल असं या ठिकाणी त्या सिटीचं नाव आहे. हे काय आहे? तर डब्ल्यू एच ओने घोषित केलेलं आहे. काय म्हणून? आरोग्यदायी शहर म्हणून. नेपाळचे पहिले आणि आशियातील दुसरे आरोग्यदायी शहर म्हणून या ठिकाणी हेल्दी सिटी म्हणून या ठिकाणी धुलीखेल या शहराला या ठिकाणी नियुक्त करण्यात आलं आहे किंवा घोषित करण्यात आलं आहे. नेपाळ ज्या देशाचे नवीन अध्यक्ष आहेत रामचंद्र पौडेल, उपाध्यक्ष आहेत राम सहाय प्रसाद यादव, पंतप्रधान आहेत के पी शर्मा ओली, मुख्य न्यायाधीश आहेत बिशंबर प्रसाद श्रेष्ठ आणि राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पुढचा प्रश्न, गोवा शिपयार्ड लिमिटेडने भारतातील पहिले प्रदूषण नियंत्रण जहाज सुरू केलेले आहे, तर त्याचे नाव काय आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी समुद्र प्रताप. याला या ठिकाणी स्टार मार्क करून ठेवा, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. कोणी विकसित केला आहे? गोवा शिपयार्ड लिमिटेडने. कशासाठी? तर प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी. आणि हे भारतातील पहिलं प्रदूषण नियंत्रण जहाज आहे ज्याचं नाव आहे समुद्र प्रताप. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच संस्कृत शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्याची घोषणा केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तर प्रदेश राज्य सरकारने अलीकडेच संस्कृत शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्याची घोषणा केलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या, उत्तर प्रदेशातील कोणत्याही संस्कृत शाळेत शिकणाऱ्या सर्व मुलांना सरकारी शिष्यवृत्ती मिळेल असा निर्णय युपी सरकारने घेतलेला आहे. सरकार त्यांना दरमहा पगार देखील देईल. पूर्वीची पन्नास हजार कौटुंबिक उत्पन्नाची मर्यादा आता या ठिकाणी लागू करण्यात येणार नाहीये. ही सुद्धा गोष्ट लक्षात ठेवायची आहे. उत्तर प्रदेश ज्या राज्याची स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली, मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, Pakistani Christian Joseph Francis A Pereira हे सी ए ए अंतर्गत नागरिकत्व मिळवणारे कोणत्या राज्याचे पहिले रहिवासी ठरलेले आहेत? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गोवा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गोवा या राज्याचे ते पहिले रहिवासी ठरलेले आहेत. एक पॉईंट लिहून घ्या. डिसेंबर दोन हजार एकोणीस मध्ये लागू करण्यात आलेला सी ए ए बांगलादेश, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधील छळ झालेल्या गैरमुस्लिम स्थलांतरितांना भारतीय नागरिकत्व देते, ज्यांनी एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा रोजी किंवा त्यापूर्वी भारतामध्ये प्रवेश केलेला आहे. गोवा या ठिकाणी ही गोष्ट न्यूजमध्ये आहे गोव्याबद्दल. गोवा ज्या राज्याची स्थापना तीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशीला झाली, मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत, राज्यपाल आहेत श्रीधरन पिल्ले आणि राजधानी आहे पणजी. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मोलेम आणि भगवान महावीर आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत अमठाणे आणि सलाउलीम. पाहूया पुढचा प्रश्न, निवृत्ती वेतन आणि निवृत्ती वेतनधारक कल्याण विभागाच्या वतीने सातव्या अनुभव पुरस्कारांचे आयोजन करण्यात आलं आहे. तर हे जे काय अनुभव अवॉर्ड्स आहेत, पुरस्कार आहेत, ते किती जणांना देण्यात आलेले आहेत? पर्याय क्रमांक डी एकूण पाच जणांना देण्यात आलेले आहेत. कशासाठी? तर सरकारी कर्मचाऱ्यांनी सेवेत दिलेल्या योगदानाची दखल घेण्यासाठी हे पुरस्कार त्यांना देण्यात आलेले आहेत. पुढचा प्रश्न, भारताने जवळपास त्र्याहत्तर हजार सिग सॉर असॉल्ट रायफलची दुसरी ऑर्डर कोणत्या देशाला दिलेली आहे? पर्याय क्रमांक सी यू एस ए America हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताने त्र्याहत्तर हजार सिग सॉर असॉल्ट रायफलची दुसरी ऑर्डर अमेरिकेला या ठिकाणी दिलेली आहे. पुढचा प्रश्न, मूडीज रेटिंग्सने फायनान्शियल इयर दोन हजार चोवीससाठी भारताचा जो काही जी डी पी वाढीचा अंदाज आहे तो किती टक्क्यांपर्यंत वाढवलेला आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सात पूर्णांक दोन टक्क्यांपर्यंत वाढवलेला आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी क्रीडा विद्यापीठाचे उद्घाटन कोणत्या शहरामध्ये केलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए राजगीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राजगीर या शहरामध्ये बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी क्रीडा विद्यापीठाचे उद्घाटन केलेले आहे. सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी केंद्र सरकारने कोणती पेन्शन योजना सुरू केलेली आहे? United pension scheme, Under pension scheme, uniform pension scheme की युनिफाईड पेन्शन स्कीम? ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे. तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या, एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर?